श्री स्वामी समर्थ. जय श्री विष्णू. नमस्कार माझ्या प्रिय मिथुन राशीच्या परिवारांनो. आजचा हा व्हिडिओ साधा नाही. आज आपण तुमच्याचबद्दल बोलणार आहोत, तुमच्या त्या स्वभावाबद्दल ज्यामुळे लोक तुमच्यावर प्रेमही करतात आणि हळूहळू तुमचा फायदा पण घेतात. जरा प्रामाणिकपणे उत्तर द्या मनातल्या मनात. किती वेळा असं झालंय की तुम्ही सगळ्यांसाठी धावपळ केली, पण तुमच्यावेळी कोणीच उभं राहिलं नाही? किती वेळा तुम्ही हो हो करत सगळ्यांची कामं केली आणि नंतर थकून भागून स्वतःच विचार केला, आपणच एवढे वेडे आहोत का? किती वेळा कोणीतरी तुमच्याशी खूप प्रेमाने वागलं, तुमचा विश्वास जिंकलं आणि जेव्हा त्याची गरज संपली तेव्हा त्याच लोकांनी तुम्हाला दुर्लक्षित केलं. हे सगळं तुमच्यासोबत वारंवार होत असेल तर अजिबात शंका नको, तुम्ही खरं मिथुन राशीचे आहात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या स्वभावाची ती सात गुप्त रहस्यं जी तुम्हालाही पूर्णपणे माहीत नसतात, पण जग ह्याच गोष्टीचा फायदा घेतं. आणि सर्वात महत्त्वाचं, या स्वभावात राहूनही तुम्ही स्वतःला कसं वाचवायचं, कशी लाईन आखायची, कसा नियम ठेवायचा की पुढे कोणी तुमचा गैरफायदा घेऊ शकणार नाही, ही सगळी उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत या व्हिडिओच्या शेवटपर्यंत. म्हणून एक विनंती, व्हिडिओ अर्धवट सोडू नका. शेवटी मी तुम्हाला तीन खास उपाय सांगणार आहे जे रोजच्या जीवनात वापरलेत तर मिथुन राशीचा हा स्वभाव तुमची ताकद बनेल, कमजोरी नाही. मिथुन राशीवर कोणत्या देवाची कृपा असते? सर्वात आधी एक आध्यात्मिक गोष्ट समजून घ्या. मिथुन राशीचा स्वामीग्रह बुध. बुध म्हणजे बुद्धी, वाणी, व्यापार, संवाद, विचारांची वेगवान ताकद. वेद आणि ज्योतिषानुसार बुध ग्रहावर भगवान श्री विष्णूची विशेष कृपा मानली जाते. श्री विष्णू, श्रीकृष्ण आणि काही परंपरांमध्ये श्री गणपती हे मिथुन राशीच्या लोकांना विशेषरित्या साथ देतात असे सांगितले जाते. तुमची राशी ज्या नक्षत्रांत येते, मृगशिरा, आर्द्र, पुनर्वसू, त्यांच्या देवता वेगवेगळ्या असल्या तरी या सगळ्या ऊर्जेचं संतुलन भगवान विष्णूच्या संरक्षणाखाली येतं असं म्हणतात. म्हणूनच मिथुन राशीच्या लोकांसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र फार शुभ मानला जातो. जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तो आत्ता खाली कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय श्री विष्णू असं लिहा. ज्यांना गणपतीवर विशेष विश्वास आहे ते जय गणेश देवा असंही लिहू शकतात. कमेंटमध्ये तुम्ही कोणत्या देवावर जास्त विश्वास ठेवता ते नाव नक्की लिहा. तुमचा देव, तुमची श्रद्धा हीच तुमची खरी कवच आहे. आणि हो, आता आपण येऊया तुमच्या त्या सात रहस्यांवर जी तुमची ओळख आहेत आणि कधीकधी तुमची अडचणही. रहस्य क्रमांक एक, तुम्ही नाही म्हणू शकत नाही. मिथुन राशीचा पहिला मोठा स्वभाव, तुम्ही कुणाला थेट नकार देऊ शकत नाही. घरातलं असो, नोकरीतलं असो, मैत्रीतलं असो, कोणी तुमच्याकडे येतं, काम सांगतं, थोडं हसतं, गोड बोलतं आणि मनात ठरवून बसतं, याच्याकडे मागितलं तर नक्की हो म्हणेल. आणि खरंच काय होतं, तुम्ही व्यस्त असलात, तुमचं स्वतःचं काम डोक्यावर असतं, कधी शरीर साथ देत नाही, तरीही तुम्ही म्हणता हो बघतो, हो मी करून देतो, चालेल, मी मदत करतो. तुमच्या मनात काय चाललेलं असतं? समोरच्याला नको वाटू दे, समोरचा रागावला तर माझ्याबद्दल चुकीचं काय वाटेल, मी नाही म्हटलं तर मी वाईट ठरेन. याच भावनांवर जग तुमचा फायदा घेतं.
काय होतं पुढे? ते एकदा काम करून घेतात, दुसऱ्यांदा अजून मोठं काम देतात, तिसऱ्यांदा तुमचं हो त्यांना त्यांचा हक्क वाटायला लागतो. नंतर हळूहळू कोणत्याही कारणाशिवाय फक्त तुम्ही हो म्हणाल यावर त्यांचा विश्वास बसतो. इथे तुम्ही थकता, ताण येतो, पण त्यांना काहीच फरक पडत नाही. मग उपाय काय? नाही बोलणं शिकण्याआधी आत्ता नाही बोलणं शिका. तुम्ही असं सहज बोलू शकता, मी सध्या फार व्यस्त आहे, आत्ता शक्य नाही, माझी काही स्वतःची कामं आहेत, त्यानंतर बघू, मी एकटा सगळं करू शकत नाही, थोडं दुसऱ्यांनाही सांगा. यात राग नाही, दुश्मनी नाही, पण मर्यादा आहे. लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला स्वतःचा वेळ, ऊर्जा, आरोग्य गमवावं लागतं आणि समोरचा फक्त वापरतो, तिथे हो म्हणणं हा गुण नाही, तो स्वभावाचा शाप होतो. रहस्य क्रमांक दोन, तुम्ही सहज भावनिक होता. तुमचा दुसरा मोठा गुण, तुमचं मन खूप कोमल आहे. लोक तुम्हाला दोन गोड शब्द बोलतात, थोडं कौतुक करतात, तू नसतास तर आमचं काय झालं असतं असं म्हणतात. बस, तुमचं हृदय लगेच त्यांच्या बाजूने उभं राहतं. तुम्ही लोकांच्या डोळ्यातलं दुःख पटकन वाचता, त्यांच्या आवाजातील थरथर जाणवता आणि मग विचार न करता त्यांच्या पाठीशी उभे राहता. इथे दोन प्रकारचे लोक असतात. एक, खरंच तुमच्यावर प्रेम करणारे, हे जपायला हवे. दोन, फक्त तुमच्या भावनांचा उपयोग करून स्वतःचा फायदा करणारे. दुसऱ्या प्रकारचे लोक तुमच्यासारख्या मिथुन राशीच्याच शोधात असतात. ते तुम्हाला आपल्या दुःखाच्या गोष्टी सांगतील, तू माझा एकमेव जवळचा माणूस आहेस म्हणतील, पण वेळ आली की त्यांना तुमची आठवणही येणार नाही. तुमचं मन मात्र तिथेच अडकून राहतं. याचा परिणाम काय? तुम्ही रात्री उशिरापर्यंत विचार करत बसता, मी त्याच्यासाठी एवढं केलं, मग माझ्यासाठी तो कुठे गेला? स्वतःवरच राग येतो. कधी कधी तुम्ही स्वतःला दोष देता. हे बदलायला काय करायचं? भावनिक होणं थांबवायचं नाही, पण भावनिक कोणासाठी होतोय ते पाहायचं. जो तुमच्यावर वेळ, विश्वास, ऊर्जेने प्रेम करतो त्यासाठी पूर्ण भावनिक व्हा. जो फक्त गरजेपुरतं गोड बोलतो त्याच्याशी मनापेक्षा थोडं डोक्याने वागा. ही छोटी रेष समजली तरी पन्नास टक्के लोक तुमचा फायदा घेणं थांबवतील. रहस्य क्रमांक तीन, तुम्ही सर्वांशी पटकन मिसळता पण बाउंड्री लावत नाही. मिथुन राशीचा तिसरा स्वभाव, तुम्ही जिथे जाता तिथे वातावरण जिवंत करता. कुटुंबात, मित्रांत, ऑफिसमध्ये तुम्ही असलात की हशा वाढतो, गप्पा रंगतात आणि सगळे तुमच्याशी जवळीक वाढवू इच्छितात. हे तुमचं मोठं बळ आहे. पण इथेच एक धोका आहे. तुम्ही सगळ्यांना पटकन आपले मानता. तुम्ही तुमचं पर्सनल लाईफ, तुमचे स्ट्रगल, तुमचे प्लॅन सगळं शेअर करायला तयार होता. समोरच्याला वाटतं हा आपला आहे, याच्याशी काहीही बोललो तरी चालेल, कुठलाही रिक्वेस्ट केला तरी नकार देणार नाही. आणि इथे तुमच्या आणि समोरच्याच्या नजरेत मर्यादा नामक शब्द अस्तित्वात राहत नाही. उदाहरण, ऑफिसमध्ये तुमचा सहकारी आधी छोट्या गोष्टी विचारतो, पेन, फाईल, कामाचा छोटा भाग. नंतर हळूहळू त्याचं अर्ध काम तुमच्याकडे येतं. नातेवाईक आधी छोट्या मदतीपासून सुरुवात करतात, फोन करून विचारतात, सल्ला घेतात, नंतर पैशांची मदत, गॅरंटी, तुमचा वेळ, तुमचा मेंदू सगळं वापरायला लागतात. यावर उपाय काय? बाउंड्री म्हणजे भांडण नाही, तर स्वतःचा सन्मान. तुमच्या प्रायव्हेट गोष्टी प्रत्येकाला सांगायची गरज नाही.
कोणालाही तुमच्या डिसिशनमध्ये खूप आत येऊ द्यायची गरज नाही. काही गोष्टी फक्त मी आणि माझं कुटुंब इतक्यापुरत्या ठेवायच्या. लोकांना स्पष्ट समजलं पाहिजे, हा खूप चांगला आहे, पण याच्यावर आपण मर्यादा ओलांडू शकत नाही. ज्या दिवशी लोकांना तुमच्याबद्दल ही भावना येईल त्या दिवशी लोक तुमचा सन्मान करतील, फायदा घेणं कमी होतील. रहस्य क्रमांक चार, तुम्ही नातं टिकवता जरी समोरचा बदलला तरी. मिथुन राशीचा चौथा स्वभाव, तुम्ही नातं तुटू देत नाही. मैत्री असो, प्रेम असो, लग्न असो, कुटुंब असो, तुम्ही अनेकदा स्वतःवर घाव घेत, मनातलं दुखणं लपवत नातं वाचवण्याचा प्रयत्न करता. लोक बदलतात, शेवटच्या काळात थोडं दूर जातात, वेगळं वागतात, बेफिकीर होतात. पण तुम्ही तुम्ही स्वतःचं कारण शोधायला लागता. कदाचित त्याला ताण असेल, कदाचित त्याच्या मनात काही असेल, मीच कदाचित कुठे चुकलो असेन. म्हणून तुम्ही आणखी जास्त एफर्ट करता. इथे तुम्ही वापरणारी भावना आणखी जास्त चांगले होता, आणखी जास्त देत राहता. समोरचा मात्र तुमच्या या स्वभावाला तुमची कमजोरी मानतो. हा तर काहीही झालं तरी माझ्यासोबत राहणारच असं त्यांच्या मनात बसतं. हे धोकादायक कुठे होतं? जिथे तुमचा आदर कमी होतो, तुमचा उपयोग होतो, तुमचं ऐकून घ्यायचं कोणीच तयार नसतं, तुमच्या भावनांची किंमत राहत नाही. ते नातं फक्त नावापुरतं नातं असतं. उपाय, नातं ते जपा जिथे दोघं मिळून ते जपतात. एकट्याने ओढून नेलं तर ते नातं नसतं, तो तुमच्यावर टाकलेला भार असतो. तुमचं हृदय मोठं आहे, पण ते कुणाच्या पायपुसणीसारखं बनू देऊ नका. रहस्य क्रमांक पाच, तुम्ही लवकर शिकता म्हणून सगळं काम तुमच्यावर ढकललं जातं. मिथुन राशीचा पाचवा गुण, तुम्ही जबरदस्त वेगाने शिकता. नवीन काम असो, नवीन स्किल, नवीन तंत्रज्ञान, नवीन जबाबदारी, तुम्ही पटकन समजून घेता, जुळवून घेता आणि उत्तम रिझल्ट देता. इथेच अनेकदा ऑफिस, व्यापारी, जगात लोक तुमचा फायदा घेतात. याला दे, हे समजून घेईल, याच्याकडे काम टाक, पटकन करेल, हा नाही म्हटला तर दुसरा कोण करणार? तुमच्याकडे काम वाढतं, इतर लोक बसून राहतात. कधी तुमच्या मेहनतीचं श्रेयही दुसऱ्याला मिळतं. तुमच्या घरातही असं होतं, सगळ्या प्लॅन, पैसे, डिसिशन याचं ओझं तुमच्यावर येतं. इतरांना फक्त एन्जॉय करायचं. यावर तुम्ही काय करू शकता? काम शिकणं थांबवायचं नाही, पण सगळं काम स्वतःच उचलणं थांबवा. जिथे टीमवर्क हवं तिथे स्पष्ट बोला, हे मी करेन, पण बाकीच्या गोष्टी तुम्ही सांभाळा. तुमचं श्रेय निघून जात असेल तर आवाज उठवायला घाबरू नका. लक्षात ठेवा, तुमचा मेंदू, तुमची क्षमता ही तुमची संपत्ती आहे. ती फुकट वाटली जाऊ नये. रहस्य क्रमांक सहा, तुम्ही सगळ्यांना समजून घेता पण तुम्हाला कोण समजत नाही. हा मिथुन राशीचा सर्वात भावनिक आणि खोल स्वभाव. तुम्ही दुसऱ्यांचं बोलणं नीट ऐकता. त्यांना काय वाटतं, त्यांच्या मनातल्या भावना, त्यांचा भूतकाळ, त्यांची अडचण, हे सगळं खूप सहानुभूतीने समजून घेता. म्हणून तुम्ही खूप लोकांचे सिक्रेट कॅशे बनता, म्हणजे लोकांच्या गुपितांचा साठा.
जेव्हा तुमची वेळ येते, तुमचा मनातला भार वाढतो, तुम्हाला कोणीतरी ऐकावं, समजून घ्यावं असं वाटतं, तेव्हा तुम्हाला जाणवतं, माझ्यासाठी तसा कोणी नाहीये. लोक तुम्हाला सल्ल्यासाठी शोधतात, पण तुमच्या अश्रूसाठी नाही. तुम्ही स्वतःच स्वतःला सांत्वन देत बसता. हे बदलायचं कसं? प्रत्येकाला पूर्णपणे तुमच्या मनात प्रवेश द्यायची गरज नाही. ज्या काही एक ते दोन माणसांवर खरोखर विश्वास आहे, जे तुमच्या वेदनेला वजन देतात, त्यांच्यासोबत खुलं बोलायला शिका. तुमच्या मनाचा दरवाजा फक्त त्या लोकांसाठी उघडा ठेवा जे तुमच्या दुःखावर शांतपणे हात ठेवतील, तुमच्यावर भाषण नाही करणार. तुम्हीही समजून घेण्यास योग्य आहात. फक्त इतरांनाच नव्हे, स्वतःलाही ही परवानगी द्या. रहस्य क्रमांक सात. तुम्ही स्वतःचं दुःख लपवता आणि लोकांना वाटतं तुम्ही ठीक आहात. मिथुन राशीचा शेवटचा पण खूप मोठा रहस्य. तुमचा बाहेरचा चेहरा हसरा, रंगीत, मजेशीर, लोकांमध्ये उठून दिसणारा. तुम्ही सगळ्यांना हसवता, मूड हलका करता, गप्पा, विनोद, प्लॅनिंग या सगळ्यात तुम्ही पुढे. पण रात्री जेव्हा मोबाईल बाजूला ठेवून तुम्ही एकटे पडता, तेव्हा मनातून शेकडो विचार बाहेर येतात. मी इतक्या लोकांसाठी धावलो, मग माझ्यासाठी कोण? मी एवढा चांगला असताना माझ्याशी असं का वागतात? मी स्वतःला कधी महत्त्व देणार? या सगळ्या प्रश्नांचं दुखणं तुम्ही एकट्याने सहन करता. लोकांना वाटतं हा तर नेहमी हसतो, हा तर खूप स्ट्रॉंग आहे, कारण तुम्ही तुमचं दुःख कोणालाही दाखवत नाही. उपाय? अधूनमधून ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्यासमोर तुम्हीही कमकुवत होऊ द्या. रडणं, बोलून मन हलकं करणं ही कमजोरी नाही, ही मनाची साफसफाई आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःच्याही भावनांना महत्त्व द्या. फक्त दुसऱ्यांसाठी जगताना स्वतःलाच विसरू नका. शेवट, मिथुन राशीचा खरा संदेश. माझ्या प्रिय मिथुन राशी परिवारांनो, तुमचा स्वभाव हा देवाने दिलेला अनमोल वरदान आहे. तुमची समजण्याची ताकद, लवकर शिकण्याची क्षमता, नातं जपण्याची शैली, हसतमुख स्वभाव, कोमल मान, ही सगळी गोष्ट तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं आणि विशेष बनवते. प्रश्न इतकाच आहे, ही ताकद तुम्ही स्वतःसाठी वापरणार की लोकांचा फायदा होण्यासाठी देत राहणार? आज आपण सात रहस्य पाहिलं ज्यामुळे लोक तुमचा फायदा घेतात. आता या सात गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही काही ठरवा. जिथे आदर नाही तिथे स्वतःला तोडून घेणं थांबवा. जिथे तुमची किंमत नाही तिथे आजपासून अंतर ठेवा. जिथे तुमच्या स्वभावाचा गैरफायदा होतो तिथे मर्यादा लावा. आज तुमच्यासाठी फक्त एवढंच सांगेन, ज्यावेळी तुम्ही स्वतःची किंमत ओळखता त्यावेळी जगालाही तीच किंमत ठेवावी लागते. कमेंट, लाईक आणि चॅनलसाठी मनापासून विनंती. जर तुम्हाला या व्हिडिओत तुमचा स्वभाव दिसला असेल, तुम्हाला वाटलं असेल की हो, हे तर खरंच माझ्याबद्दल आहे, तर अजिबात संकोच करू नका. वन खाली कमेंटमध्ये लिहा ओ नमो भगवते वासुदेवाय किंवा तुमच्या आवडत्या देवाचं नाव. उदा जय गणेश देवा, हर हर महादेव. आणि सोबत एक ओळ, मी माझ्या स्वभावाची किंमत आजपासून ओळखतो, ओळखते. तीन. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्या. हा व्हिडिओ तुमच्या किमान दोन मिथुन राशीच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच भावनिक, आध्यात्मिक आणि राशीनुसार जीवन बदलणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी खास मिथुन राशीसाठी उपाय, मंत्र आणि दैनंदिन छोटी सवयी यावर सविस्तर मार्गदर्शन देणार आहे, ज्यामुळे तुमची ही सगळी रहस्य कमजोरी न राहता तुमची खरी शक्ती बनतील. श्री स्वामी समर्थ. जय श्री विष्णू. जय गणेश.